shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी इथे एक असा नारळ अर्पण करायचा. हा नारळ अर्पण केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिच्या कृपेने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ जो मिस करणार नाही.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
हिंदू धर्मात नारळ ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करतं. निर्माता, संरक्षण आणि संहारक. भक्त नारळाला उपासनेची वस्तू मानून दैवी त्रिमूर्तीकडून आशीर्वाद मिळवून या देवतांना आदर व्यक्त करतात. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी देवी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू गाय आणली. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवताचे प्रतीक मानले जाते. तसेच नारळाच्या घटकामध्ये विशिष्ट प्रतिकात्मक असते. कर्णल किंवा पांढरे मांस देवी पार्वतीचे प्रतीक म्हणून पाहिले जाते, तर आतील पाणी पवित्र गंगा नदीशी संबंधित आहे. तसेच तपकिरी कवच भगवान कार्तिकेय यांचं प्रतिनिधित्व करतं. तसेच नारळावर असलेले तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली आहे. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि प्रत्येक पूजेमध्ये नारळ हा वापरला जातो. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून नारळापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजाही केली जाते आणि म्हणूनच कोळी बांधव जे आहेत ते या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करतात. जर तुमच्या इथे समुद्र असेल तर आवर्जून एक नारळ जो आहे तुम्हाला समुद्रामध्ये अर्पण करायचा आहे. आता तुमच्याकडे समुद्र नाही आहे पण नदी आहे, तर नदीमध्ये तुम्हाला जाऊन हा नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्यावर महादेवांबरोबर वरुण देवाची सुद्धा कृपाही होत असते. आपल्याला उद्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवांची पूजाही करायची आहे. श्रावणातला तिसरा सोमवार आहे म्हणून आपल्याला विधिवत महादेवांची पूजा तर करायची आहे, माता पार्वतीची पूजा करायची. त्याचबरोबर नारळी पौर्णिमा आहे म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही करून घ्यायची. आणि त्यानंतर दिवसभरामध्ये हा जो उपाय आहे तो तुम्ही कधीही करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. आता हा जो नारळ आपण घेणार आहेत, जर तुम्हाला एकाक्षी नारळ मिळाला, एकाक्षी म्हणजे त्या नारळाला एक डोळा असतो, असा नारळ भेटला तर आवर्जून तो घ्या. पण आता काही कारणास्तव तुम्हाला एकाक्षी नारळ नाही मिळाला तर जो आपण नेहमीच्या देवपूजेमध्ये नारळ वापरतो तो नारळ आपल्याला घ्यायचा, पण त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता हा नारळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तसंच ह्या नारळाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. नारळाला एक फूल अर्पण करायचे, तुम्हाला कमळाचं किंवा लाल गुलाबाचं फूल मिळालं तर उत्तम आहे, ते अर्पण करा. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगासुद्धा ह्या नारळावरती ठेवून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक पांढरी मिठाई नैवेद्यामध्ये अर्पण करायची. तुम्ही साखर ठेवू शकतात की अगदी दह्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे.
त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून मुक्तता मिळण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर हा नारळ संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा. दुसरा दिवस आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशीसुद्धा माता लक्ष्मीच्या पूजनेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला स्नान वगैरे करून घ्यायचे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हा नारळ त्याचबरोबर त्यावरती ठेवलेल्या ज्या दोन लवंग आहेत त्या तिकडनं उचलायच्यात. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला त्या बांधायच्या आहेत. त्यानंतर ही नारळाची जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि जर हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी केला तर आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.